Snow Music Studio.
Sindhudurg जिल्ह्यात मराठा समाजाची कुणबी म्हणून नोंद नाही, त्यामुळे उर्वरित महाराष्ट्र आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी भागाचा विचार करता इथल्या मराठ्यांना आरक्षण नको, ईडब्ल्यूएस द्या अशी मागणी मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी केली आहे. त्यासाठी लवकरच मेळावे घेऊन ही भूमिका मराठा समाजाला समजावून सांगितली जाईल असं ॲडव्होकेट सावंत यांनी सांगितलं. पाहूयात.
अनेक न्यायालयीन निवाडे, अनेक राज्य मागास आयोगाचे अहवाल याच्यामध्ये मराठा आणि कुणबी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे अशाबद्दलचं फारसं एकमत नाही आहे. खत्री आयोगाने म्हटलं की मराठा आणि कुणबी हे एकसारखे जरी असले तरी दोघांमध्ये काहीतरी फरक आहे. गायकवाड आयोगाने म्हटलं मराठा आणि कुणबी एकच आहे. त्याच्यामुळे आयोगाच्या ह्याच्यामध्ये काही एकवाक्यता नाही आहे की मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा. आणि या पार्श्वभूमीवर आता शासनाकडनं सुद्धा हालचाली सुरू झालेल्या आहेत, ते म्हणजे गॅझेटियरच्या नोंदींच्या आधारे जातीचा लाभ द्यायचा आहे. आणि त्याच्यामुळे हैदराबाद गॅझेटियर याची नोंद केल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यातले मराठे हे कुणबी समाजामध्ये जाणारे आहेत. त्यानंतर सातारा गॅझेटियर म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग हा त्यामध्ये कुणबीमध्ये जाणार आहे. बॉम्बे प्रेसिडेन्सी गॅझेटियर सिंधुदुर्ग रत्नागिरी हा भाग जरी तत्कालीन ब्रिटिश बॉम्बे प्रेसिडेन्सी एरियामध्ये जरी येत असला तरी बॉम्बे गॅझेटियरमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या नोंदी नाही आहेत. त्याच्यामुळे जर समजा उद्या बॉम्बे गॅझेटियर सरकारने लागू केलं, हैदराबाद गॅझेटियर लागू केलं किंवा सातारा गॅझेटियर जर लागू केलं तर त्याचा फारसा परिणाम किंवा त्याचा फायदा हा काही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या मराठ्यांना काही होणार नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाने काहीतरी एक भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे निव्वळ एकजूट करायचा हा हेतू आहेच, पण त्याबरोबर एक भूमिका पण घेतली गेली पाहिजे की या परिस्थितीमध्ये नेमकं सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या मराठ्यांचं हित काय आहे. तर आता आम्ही जो अभ्यास केलेला आहे तर त्याच्यामध्ये विदर्भ भागातले मराठे हे कुणबी आहेत. हैदराबाद गॅझेटियर लागू झालं तर मराठवाड्यातले मराठे कुणबी होणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले आजच चाळीस टक्क्यापेक्षा जास्त मराठे यांनी कुणबींचे दाखले घेतलेले आहेत. उत्तर महाराष्ट्राकडचा जर विचार केला गेला तर बॉम्बे गॅझेटियरचा त्यांना फायदा होईल आणि त्या भागामधले जळगाव धुळे भागातले लेवा पाटील वगैरे हे जे काही मराठा म्हणून सांगायचे ते एक चार दोन हजार एक जून दोन हजार चारच्या महाराष्ट्र शासनाच्या जी आरनुसार ते कुणबीमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणातला मराठा हा आता कुणबी होण्याची शक्यता आहे. परंतु अशा प्रकारच्या कागदोपत्री नोंदी या सिंधुदुर्ग आणि मराठा भागातल्या मराठ्यांच्या नाही आहेत. आमच्या नोंदी ह्या मराठा म्हणूनच सापडतात. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालपत्राच्या आधारे मराठा समाज म्हणून आम्हाला आरक्षण मिळणार नाही आणि मिळालं किंवा जे सरकारने दिलं आहे तर ते कायद्यातला तज्ज्ञ म्हणून मी एवढं सांगेन, ते काही फारसं टिकेल असा आमचा काही विश्वास नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या मराठ्यांची काय होणार? त्यामुळे आमचं एक प्रबोधन करायचं आहे आम्हाला या मेळाव्याच्या माध्यमातून की जरांगेंचे आमचे मराठा समाजाचे नेते राहतील, जरांगेंच्या आमच्या सगळ्या त्यांच्या मागण्यांना आमचा पाठिंबा राहील, परंतु आम्हाला जर मराठाच म्हणून जर कागदोपत्री जर आमची गणना होणारी असेल तर मला सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या मराठ्यांना आरक्षणच नको, आम्हाला ई डब्ल्यू एस द्या. कारण ज्यांना ज्यांना आरक्षण मिळेल, जे कुणबी होतील मराठे मोठ्या प्रमाणामध्ये, ते ओबीसीमध्ये जातील. त्यांना ओबीसीच्या एकोणीस टक्केच्या लॉटमध्ये त्यांना आरक्षण मिळेल आणि आमच्यासाठी तर दहा टक्के मिळालं सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी तरी आमचं काही नुकसान त्याच्यामध्ये होणार नाही. आणि अशा प्रकारे कदाचित हा महाराष्ट्रातील मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागू शकेल असा आमचा विश्वास आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं प्रबोधन करण्याची साठी आम्ही हा प्रथमतः आम्ही कुडाळपासून सुरुवात करतोय. कुडाळमध्ये आमच्या लोकांना असं हे करून, कारण त्याच्यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात जागा आम्हाला मिळू शकतील. म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये जर आम्हीच राहिलो तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या दहा टक्क्याचा कोटा हा कदाचित आमच्या मुलांसाठी राहू शकेल. हा त्याच्यामागे आमचा स्वार्थ आहे. नाही म्हणायला काही हा आपण ताकाला जाऊन भांडं का लपवा, तर हा आमचं त्याच्यामध्ये आमचं भूमिका आहे. आणि ते भूमिकेसाठी आम्ही पहिला मेळावा घेतो. म्हणजे लोकांचं पहिलं जनमत तयार करणार, एकदम नाही की अशी भूमिका नाही आहे.
कधी घेणार?
म्हणजे आजचं काय असं आमचं आजचं हा आरक्षण नको अशी काय आमची भूमिका नाही, परंतु आमची जनमत एक पंधरा एक दिवसाच्या फरकाने, कारण सध्या माळवस चालू आहे, माळवसाच्या नंतर आम्ही हा मेळावा घेतो.
कधी घेणार? रत्नागिरीचे तुम्हाला रत्नागिरीवाल्यांची घ्यायला संमती आहे का?
सर काय म्हणाला आपण?
तुम्ही आता रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यात
नाही, आम्ही मी सांगताना हा परिणाम दोन जिल्ह्यांवर होईल म्हणून रत्नागिरीचा उल्लेख केला. मी म्हणतोय की हा आम्ही पहिल्यांदा कुडाळ तालुक्यापासून आम्ही सुरुवात करतो.
रत्नागिरी.